जुनं Nashik परिसरात उभ्या असलेल्या 7 ते 8 दुचाकी पेटून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. दुचाकीवर आलेले तिघं तोंड बांधून आलेले होते आणि त्यांनी जुन्या Nashik परिसरात गाड्या जाळल्यात. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच गाड्यांच्या जाळपोळीची ही घटना घडली आहे, त्यामुळे मोठी खळबळ उडालेली आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झालाय आणि ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैदही झाली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून घेऊया. सागर, घटना नेमकी कधीची आहे आणि काही कारवाई त्यावर झाली आहे का आतापर्यंत?
काल रात्री ही घटना घडलेली आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळ सुरू आहे. काल 3 मोठ्या नेत्यांची Nashik मध्ये सभा पार पडली आणि यात जे पोलीस आहेत या बंदोबस्तामध्ये व्यस्त होते. याचाच फायदा घेत ह्या अज्ञातांनी जे आहे त्यांनी 7 ते 8 गाड्या ज्या आहेत त्या जाळल्याचं आपल्याला CCTV मध्ये पाहायला मिळत आहेत. खरं तर Nashik शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरी, दरोडा किंवा घरफोडीच्या घटना ज्या आहेत त्या दिवसेंदिवस
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
वाढत पाहायला मिळत आहेत. त्यात 300-200 प्रकार देखील वाढले आहेत. नागरिकांनी देखील याबाबत मागणी केली आहे की लवकरात लवकर पोलिसांनी मोठा बंदोबस्त करावा किंवा ज्या ठिकाणी अशा घटना घडत असतील, ज्या ठिकाणी या घटना आधी घडल्या असतील त्या ठिकाणी पोलिसांनी चेकिंग करावी. मात्र पोलिसांनी याबाबत काय घेतलेला निर्णय अजून स्पष्ट झालेला नाहीये. मात्र नागरिकांनी जे आहे ते ती मागणी केलेली आहे की पोलिसांनी बंदोबस्त वाढवावा, चेकिंग वाढावी आणि जे नागरिकांना सुरक्षा देण्यात यावी ती मागणी जी आहे ती नागरिकांनी केलेली आहे.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.